हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना Gavaricha Kheema बनवणार आहोत. तुम्ही गवारीची पातळ भाजी खाल्ली असेल, गवारीची सुकी भाजी खाल्ली असेल, पण खिमा खाल्ला नसेल, हा पहिल्यांदाच बघताय. तर हा Gavaricha Kheema बनवण्यासाठी बघा मी एक वाटी गवार घेतली, स्वच्छ धुवून घेतली आणि हे बघा निवडलेली पण आहे, तिच्या शिरा वगैरे काढून घेतल्या. आता हे गवारना आपण मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. हा खूप छान झणझणीत असा खिमा लागतो, मस्त असा. त्याच्यामध्ये 2-3 हिरव्या मिरच्या टाकते, पाव इंच अद्रक, 3-4 लसूण पाकळ्या आणि बघा 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 2 चमचे सुकं खोबरं भाजलेलं. आता हे ना दरदरीत असं मिक्सरमध्ये फिरवून घेते. घेतलं दरदरीत असं मिक्सरमध्ये फिरवून असा छान झाला असा. आता हा आपण तेलामध्ये चांगला आता याला फोडणी देऊया. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल तापू द्यायचं आहे चांगलं. तेल तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकूया. जिरे चांगले तडतडले की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकूया. ठेचलेला लसूण टाकूया 4-5 पाकळ्या. लसूण चांगला लालसर करून घ्यायचा. कढीपत्त्याचे पानं ॲड करूया त्याच्यात 5-6. एक छोटा उभा चिरलेला कांदा तो पण टाकून घ्या त्याच्यात. तो पण चांगला नरम होईपर्यंत परतून घ्या. पाव चमचा हिंग टाकूया. एक छोटा टोमॅटो टाकूया चिरलेला.
ॲड करूया. हळद पावडर पाव चमचा, धना पावडर अर्धा चमचा, घरगुती लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. चांगलं परतून घेऊया आता. आता आपण Gavaricha जो ठेचा केलेला ना तो पण याच्यात ॲड करून घेऊया. परतून घेऊया चांगला. चांगला 5 मिनिटं चांगला परतून घ्यायचा, सुट्टा सुट्टा होईपर्यंत खिमा. हे तुम्ही भात भाकरी पोळीबरोबर खाऊ शकता, वरण भाताबरोबर खाऊ शकता, असं तोंडी लावणं म्हणून सुद्धा. आणि डब्याला पण नेऊ शकता ही भाजी, मुलांना, मोठ्या माणसांना, लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना द्यायची. टाकून घेते अर्धा वाटी. मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, त्यानेच पाणी टाकून घेते. चांगलं परतून घेते आता. ते शिजण्यासाठी 5 मिनटं ठेवून देते, झाकण ठेवते. हलवून घेऊया आता. एकदम सुरेख झाला खिमा बघा, शिजलाय 5 मिनटं छान असं. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. सर्व करून दाखवते.
रेडी बघा आपला Gavaricha Kheema. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.